कोणी बी नाही, कोणी बी नाही.
सगळे खपले का?
तुझे मरू दे. कोणी नाही कोणी.
काय म्हणायचं देवा?
आ आहो आतीत आतीत
काय म्हणायचं तुम्हाला? आहो अतीत अतीत
तुमचे मायबाप घाला मातीत वर बसा सुत करती.
अतीत. देवा काय म्हणावं बाबा?
चांगला आहे देवा.
काय म्हणावं
देवा तुम्हाला काय म्हणावं?
पाचशे भटे अडीचशे बुडके.
देवा?
हा
इथं तळ निघालंय, त्याची पाळू चढणं झाल्या, बामण घालायच्यात पाळू.
होय, जीव घालायचे होय.
अडीचशे बटन अडीचशे पुडकी घालायचे.
कोणी नाही देवा, कोणी नाही जावा,
देवा एक बामण पाहिजे.
देवा चला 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 हो.
कोणी बी नाही.
देवा तुम्ही आहेत की
आम्ही एकटाय.
हा
एकटा चला.
काय करायचंय?
लग्न मुहूर्त मुहूर्त म्हणलं
लग्न मोतर
मोतर नाही रे.
लग्न मुहूर्त काढायचे देवा.
लग्न लग्न तारीख देवा.
लग्न लगीन तारीख काढायची.
हा
कुणाची?
मुलीचं लग्न बघायचं.
मुलीचं लग्न जमलंय, लग्न तारीख काढावी.
होय काढावी.
पाहतो की
पहा
पहा देवा.
पंचांगम पंचांगम तंत्रातिथी पहा. आकडम डोकडम खेकडम फोडम खानम गुदम लागत उततम.
उत्तम तुला चव एवढी कशाला?
काय काय देवा?
आकडम खेकडम
देवा मंत्र माराले काय?
उत्तम देवा खाता काय तुम्ही?
उत्तम
उत्तम म्हणाला.
काय
खाताव का?
बोकडम बकडम बकडम काय?
आकडम बोकडम खेकडम.
हा
मेनबस खाली तुंब ससतानी.
सप्तमी म्हणा देवा.
सप्तमी म्हणा देवा.
आ आता
आली देवा रथ सप्तमी आले.
सपातामी
ए सपातामी सप्तमी म्हणा देवा.
सप्तमी सप्तमी आहे देवा.
पाहतो की
पहा देवा.
पहा ना.
बदला पान.
हा बरोबर.
देवाला बोट बी नाही तर काय की
देवा तसं का बर?
बोट नाही तर देवाला.
शिलूक निघाले.
श्लोक नाही श्लोक निघाला
श्लोक देवा धर्माचा असतो.
शिलूक
बरोबर देवा.
वाचा की देवा श्लोक
वाचा वाचा
श्लोक म्हणा.
शिलूक म्हणा.
म्हणा.
चतुर चतुर्दशी रंबा पातर म्हणैनासी बाण मारे खचून
वा वा.
वा मस्त.
भौत ठेंगणी भौत देखणी ब्रह्मदेवाने दोनदा मुतले निजून.
हा
निजून मुतले निजून.
मुतले का मुसवदले
मूस वदली बस
मुसवतली
असं
काय
मूस बसून
मुसवदले बसून मुतले दोनदा बसून.
मग
काय देवा
नीट देवा नीट वाचा श्लोक तुमचा.
देवाला दिसत नाही रे.
दिसत नाही दिसत नाही.
हा.
बघा पान पलटून बघा दुसरा वाचा.
आ
पलटा. हा काय निघाला आता?
चतुर चतुर्दशी रंभा पातळ म्हणैनासी बाण मार कचून भौत ढेक भौत ठेंगणी भौत देखणी ब्रह्मदेवाने दोनदा हगले निजून.
होय.
ए येड्या जातीच्या.
देवाला चष्मा घाला,
बामण आहेस का बाबा म्हणायस?
बोलतय देवा, चष्मा घाला,
चष्मा घाल देवाला, ते तीच घालाले देव.
देवा पान बदला, पान बदला देवा,
चष्मा घाला. चष्म्यानं जरा दिसतंय तुम्हाला.
हम्म, चष्मा घाला. वेगळंच वाचायला तुम्ही. हा, पान बदला आता बघा, दिसा नाही का?
पान बदला देवा. हे देवा देवा काय करायला लागली?
हे काय करायला देवा?
ए ए अक्षर
इथलं एसकर उठवतो
अक्षर
म्हणाव त्याला.
अक्षर एकसर नाही.
दोन अक्षर माहित त्याला.
वा बी मारायला
होय का
काय
काय
ते ना
वाची माय आहे का?
देवा? पंचांगण मध्ये टेना कुठून आला?
हे पंचांगण मध्ये वय
ते बामणाच्या उशाला दिल तर
हा,
हे बामणीनं घोटाळा केलाय.
असं आहे काय?
देवा नीट पान बदला. काय बघायला देवा?
काय झालं देवा? काय पडलं देवा?
पंचांगण राहिलं की
वा वा वा,
पंचांगण कुठं?
पंचांगण राहिलं या मामाच्या हिरीवर
तिकडे कशाला गेलता?
कस काय
डवारा जेवाय
बामण आहे का कोण आहे आता हे?
दवारा विजवते बामण
चोरून खायले तिथे गपचूप मा केलं.
देवा दुसरं पंचांगण घ्या देवा, दुसरं पण
आ हे आणलं पंचांगण.
पंचांग.
बघा नीट,
पंचांगमम पंचांगमम तंत्रातिथी पहा
पहा, एवढंच म्हणताय.
देव एवढंच म्हणते फर्स्ट.
नीट बघा.
पंचांगमम.
काय झालं देवा?
काय बघायचं म्हणलं?
आता इथं देवाला बोलवलंय का तुला?
हे राजा घरचं लग्न आहे.
होय,
लग्न तारीख काढायची देवा, लग्न मुहूर्त, मुहूर्त हो,
लग्न लग्न तारीख काढायची म्हणून त्या ठिकाणी राजाच्या घरचं
लग्न मोठ्याच लग्न आहे देवा. लग्न दम्माचे व्हावे,
मोठेच लग्न आहे.
मोठ्याच लग्न, मोठ्याच आहे.
लग्न बर. कार्तिक मासी बारशी दिवशी लग्न लावा. त्या दिवशी अहो तुळशीचे लग्न असते.
ठीकच काय देवा?
असत.
आयता गावात ब्राह्मण येतो,
होय.
हो येतोय.
तुळशीचा वट्टा सारवायचा,
हा, लांब गेले देव.
नवरा नवरी तुळशीच्या वट्ट्यावर उभा करायची,
हा,
मंगळाष्टिका म्हणायचं, तुळशीवर अक्षिदा टाकला, नवरा नवरीवर अक्षिदा टाका म्हणायचं, फुकट लगीन.
लग्न
हळदी कवाचे देवा?
लागलं.
हळदी हळदी पाहतो की पंचांगम पंचांगमम श्रावण मासी पंचमी दिवशी हळदी निघाल्या त्याच दिवशी
हा ठीकच काय?
नागोबाला हळद दूध तूप घेऊन जाते.
होय की.
नागोबाला हळद लावायची, नवरा नवरी नागोबाच्या पुढे उभा करायची.
बर.
नागोबाला हळद लावीत लावीत नवरा नवरीला हळद लावायची.
हळ
फुक्कट हळद लागून निघाली,
हळदीचा खर्च वाचतोय.
हळदीचा खर्च
वाचला.
देव कार्य
हा
देव का रे?
देव कार्य
देवकार्य काढा खतल्या दिवशी मोहरमाच्या महिन्यात तीन वर्षाला एक बार येतो डोला.
कस काय? म्हणजे लगीन किती वर्षाला झालं ते देवा?
तीन वर्ष.
तीन वर्ष चालतं एक लगीन.
मोठ्याच लगीन नाही म्हणलं की लांबणी खाली जाऊ द्या.
देवा असं नसतं देवा, नीट काढा देवा तारीख.
जमतंय.
पंचमीच्या हळदी सप्तमीचे लग्न लावा.
होय.
द्या आमची दक्षिणा.
चला देवा कोट्यात
चला गोट्या, लंगडी गाय आहे,
कशा
गाय आहे एक.
हा न्याप देवाला तिकडे विहिरीकडे,
लंगडी गाय देता देवा दूध खायला.
विहिरीकडे जावा देवा, पाय बांधून मध्ये टाकतो तुम्हाला.
नाही तुम्हीच खावा, मला नको.
त्या नागोअण्णाच्या शेतात आहे
तिकडे का नाही नाही तुम्हीच घ्या, मला नका नग.
का?
का झालं देवा ते?
म्हणून त्या ठिकाणी ब्राह्मणाने काय केले, तीत मुहूर्त काढून दिले. तीत मुहूर्त काढून दिल्याबरोबर त्या ठिकाणी राजा विक्रम का म्हणतोय तुमची दक्षिणा घ्या
हा
हा.
आणि तुम्ही निघून जावा. म्हणून त्या ठिकाणी निघून गेल्याबरोबर त्या ठिकाणी लक्ष्मीबाई का म्हणते?
उनच लागलं नाही, उदास व्हायला सगळे.
मंडळान पिवळी सोन्याची जेजुरी, स्वारी देवाची निघाली घोड्यावरी, हातात खडग खंडन.